नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं यूट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा संस्कृती. प्रथमतः उद्या दिनांक सात सप्टेंबर दोन हजार चोवीस गणेश चतुर्थी म्हणजे आपल्या गणपती बाप्पाचं आगमन. तर प्रथमतः सर्वांना गणेश चतुर्दशी निमित्त तुमच्या परिवाराला तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा. तुम्हाला सुदृढ निरोगी आयुष्य लाभो, सुख शांती लाभो ही गणपती चरणी प्रार्थना करतो आणि आपल्या कार्यक्रमाला सुरुवात म्हणजे मुलाखतीला सुरुवात करूया. आज आलेलो आहे मौजे नागाचे कुमठे, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान कुमठेकर केसरी दोन हजार चोवीस सोमनाथ सेठ मांडवे आयोजित भव्य दिव्य मैदान आहे. आणि सोमनाथ सेठ मांडवे म्हणलं की आवर्जून नाव घेतलं जातं बैलगाडी क्षेत्रामध्ये. रितसर आणि पारदर्शक मैदान. प पाठीमागच्या एक मार्चच्या दरम्यान एक मैदान होणार होतं दोन अडीच लाखाचं, परंतु काही कारणास्तव सोमनाथ शेठच्या कॅन्सल करावं लागलं सोमनाथ शेठला. परंतु पुन्हा एकदा बैलगाडी मालकांच्या खातीर, इच्छे खातीर त्यांनी हे मैदान घेतलेलं आहे. आपल्यासोबत सोमनाथ शेठ आहेत, त्यांचे सहकारी मित्र अमित पवार वगैरे आहेत, बाकीचे सहकारी आहेत गावातले काय ग्रामस्थ. एकंदरीत जाणून घेऊ बारा तारखेचं आदत बैल मैदानचं नियोजन कशा प्रकारे. या मित्रांनो नमस्कार, आपल्यासोबत मान्य सोमनाथ शेठ मांडवे आहेत. सोमनाथ शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आता बारा तारखेला आदत बैल मैदान नियोजन आहे, काय काय कशी तयारी झाली आहे मैदानची?
तयारी मैदानाची सगळी झालेली आहे. मैदानाची तुम्ही फाटी बघू शकता, एक नंबर फाटी आहे. आणि एक आदत एक बैल असल्यामुळे आम्ही अंतर पण कमी केले, अंतर कमी केले, नियोजन सगळं आहे.
थोडं कमी गेलं,
आणि सर्व गाडी मालकांना तर माहितीच आहे, आपण हे बुलेटचं मैदान केलेलं, एक नंबर मैदान झालं होतं.
हो बरोबर,
एकशे पंचवीस तीस गाड्या येऊन सुद्धा आम्ही बुलेट दिली, रितसर सगळे बक्षिसं दिली होती.
रीतसर नक्कीच
याही वेळेला आमचा प्रयत्न असणार आहे की एकच नंबरचं मैदान करायचं.
नक्कीच. मित्रांनो जसं मी स्टार्टिंगला बोललो, पाठीमाग दोन लाखाचं पण मैदान टाकलं, पण जर आपलं काही अडचणीनिमित्त कॅन्सल केलेलं, परंतु सोमनाथ शेठ म्हणले पुन्हा एकदा बैलगाडी मालकांसाठी आपण हे मैदान बरोबर.
हो,
तर ह्या वेळेचं रूपरेषा काय मैदान रितसर पारदर्शी नेहमी प्र- कायम प्र- प्रमाणे होणार का?
हो हो, एक नंबर मैदान.
ओळख वशीला काय म्हणजे की सेठ बाबा आता तुम्ही कराडला असता, तुमचं कराड भाग पण बऱ्यापैकी ओळखीचा आहे किंवा सातारा जिल्ह्यात ओळखतात तुम्हाला, एक व्यापारी वर्ग तुमचं उद्योजक असल्यामुळे ओळख आहे.
नाही नाही, काय नाही, तसलं काय चालणार नाही. हम्म.
की असं बाबा की सोमनाथ सेठ आमची एक तेवढं गाडीच बघा किंवा काय असं?
नाही, तसं काही होणार नाही किंवा वशिला कुठल्याही प्रकारचं चालणार नाही आणि अं, अं, जी काही नियमन असेल तीच होणार.
नक्कीच ते- ते अखिल भारतीय बैलगाडी संघटना यांच्या नियमानुसार मैदान होणार.
शंभर टक्के.
नक्की मित्रांनो, अं, म्हणजे जास्त काय बोलायची गरज नाही, कारण जे आयोजक मैदान घेणार आहेत ना, बघून बघून काय काय आयोजक असे आहेत की तिथं सांगायची गरज लागत नाही त्यांना. ते त्यांच्या मुळात एकच ध्येय असतं, कोणावर अन्याय नाही, लहान असो मोठा असो. सोमनाथ सेठनं आता प्रत्येक वर्षातनं सोमनाथ सेठचं एक मैदान असतंच, म्हणजे प्रत्येक वर्षी एक मैदान ठरलेलं आहे त्यांचं. आणि त्यांचं मैदान असं पैसे बिसे घेण्यासाठी नाही. आता मागच्या वर्षी मला वाटतं एकशे तीस का पंचवीसच गाडी होती, एकशे पंचवीस गाडीमध्ये फायनल करून बुलेट बक्षीस दिली,
एकशे पंचवीस.
बुलेट ना स्प्लेंडर होती.
स्प्लेंडर होती दोन नंबरला. म्हणजे जर पैसे कमवायचे असते तर एकशे पंचवीस गाड्यात पैसे सुद्धा निघत नाहीत बुलेटचे सुद्धा, बुलेट अडीच लाखाचे.
चार गाड्या केली ती या.
त्यामुळे रितसर पारदर्शक घेणारे हे आयोजक आहेत. त्यामुळं येत्या बारा तारखेला मोठ्या संख्येने उपस्थित राहा. म्हणजे जास्त सांगत बसण्यापेक्षा थोडक्यात म्हटलं तर पारदर्शकता काय असते ते नागाच्या कुमठ्याला आल्यावर कळेल. अं, फाटी तर बघितलेली आपण, व्हिडिओ टाकलेला आपण सुरुवातीलाच अं, मुलाखतीच्या. फाटी एवढी भारी झाली ना तर थोडक्यात आपण स्पीच रिपोर्ट कसं देतो क्रिकेटचा, त्या टाईपमध्ये आता असं वाटतं जरा रिपोर्ट द्यावा. एवढं बारीक छोटंसं गवत आणलंय बारीक बारीक. आणि अं, आदतला महत्वाचा पल्ला योग्य आहे पळण्यासारखा, जसा साडे नऊशे फूट होता, परंतु सोमनाथ शेटने सांगितलं स्टार्टिंगला की आम्ही पल्ला थोडा कमी केला आदतच्या हिशोबाने. बैलगाडी मालकांना काय होऊन करायला
मोठ्या संख्येनं उपस्थित राहावा आणि शर्यतीचा लाभ घ्या. निश्चितच एक नंबरचं मैदान करत आम्ही केलेलं पण आहे आणि करणार पण आहे.
नक्की नक्कीच. अं, सोमनाथ शेठ तुम्हाला शुभेच्छा मैदानासाठी.
धन्यवाद.
आता अमित पवार यांच्याकडे येतो. अमित राव नमस्कार.
नमस्कार.
अं, काय आता सोमनाथ शेठ तर अं, म्हणजे बाहेर असतात, तुमचं सगळं तुम्हीच हँडल करताय, काय सांगाल आपली पहिलं हे सांगा, ऑनलाईन नोंदणी कधीपासून चालू आहे?
हो, आमचं मार्ग उद्यापासून आपली ऑनलाईन ऑनलाईन नोंदणी चालू होती आहे.
सात तारखेपासून.
उद्यापासून सात तारखेपासून चालू होती आहे.
बर
आमचे मार्गदर्शक यांचं आम्हाला नाव व्यवस्थित आहे असं राखलाय राखायचे आहे.
बर
त्यामुळं आम्हाला मैदानात कोणतीही ओळख, वशिला, पाहुणा रावळा काहीही चालणार नाही. जे काही नियमानं चालेल तसं पळायला लागेल.
नक्कीच. मित्रांनो थोडक्यात सांगितलं आम्ही शेटने की नाव आहे का, नाव असते म्हणजे बैलगाडी क्षेत्र असू द्या किंवा व्यावसायिक क्षेत्र आहे सोमनाथ शेठ, कोणत्याही क्षेत्रात नाव, नावाला किंमत आहे पैशाला. तर त्यांनी सांगितलं की नाव आम्हाला राखायचं सोमनाथ शेठचं. पण गाड्या कमी जास्त आल्या तर बक्षीस दिलं जाणार का?
काय काय नाही, गाड्या किती येऊ द्या, बक्षीस ही सगळं नियमानुसारच होणार.
किती महिने होते?
आज रीतसर बक्षीस दिलं जाणार, पारदर्शक मैदान होणार.
रितसर बक्षीस दिलं जाणार.
काहीही अडचण नाही, कितीही गाडी येऊ द्या, फक्त जास्तीत जास्त गाडीवाल्यांनी मैदानाचा सहभाग घ्यायचा, पारदर्शकता होणार, काय अडचण नाही.
नक्कीच सहभागी व्हावा, कारण पारदर्शकता असल्यामुळं नक्कीच. माझी विनंती राहील बैलगाडी मालकांना, उद्या दिनांक सात सप्टेंबर दोन हजार चोवीस उद्याच गणपती बाप्पाचं आगमन सुद्धा आहे. शुभ मुहूर्त म्हणून आपण श्री गणेश उद्यापासून आणि कुमठ्याच्या मैदानाची नाव नोंदणी उद्यापासून चालू होते. तर उद्यापासून श्री गणेशा करून येत्या बारा तारखेला जे आहे एक आदत एक बैल मैदान होणार आहे कुम नागाची कुमठे या ठिकाणी, त्या मैदानाची ऑनलाईन नाव नोंदणी करून आयोजक कमिटीला सहकार्य करा, जेणेकरून अकरा तारखेला संध्याकाळी आपण सात ते आठ वाजेपर्यंत लाईव्ह लॉट काढणार आहोत आणि बारा तारखेला बरोबर सकाळी आपलं मैदान नऊ वाजता चालू होणार. त्यामुळं मैदानाची ऑन नोंद पूर्णपणे ऑनलाईन आहे. आता दुसरी गोष्ट, आता म्हणजे नियमाप्रमाणे फक्त ऑनलाईनच घेणार का ऑफलाईन मैदानात घेतली जाणार का?
मैदानातच घेतले जाणार
बघू की जशी गाड्या आल्या तशा
ऑफलाईन
जाणार की आत.
गाडी.
मैदानात
काय झालंय सांगतो तुम्हाला. आता काय व्हायचं, मध्यंतरीच्या काळामध्ये ऑनलाईन व्हायची, परत लाईव्ह गाट लॉट काढून दुसऱ्या दिवशी ऑफलाईन घ्यायची. परंतु आता संघटनेने काय सांगितलेलं आहे, एक तर ऑनलाईन तर ऑनलाईनच घ्या किंवा ऑफलाईन तर ऑफलाईन घ्या.
आपण ऑफलाईन नाही घ्यायचे, आपण काय असेल ते ऑनलाईन. हो,
ऑनलाईन हा, म्हणजे मित्रांनो बघा, स्पष्ट बोललेलं बरं असतं. परत उद्या कोणी म्हणाय नको की बाबा अगोदर म्हणले मैदानात नाही, परत मैदानात कशी घेतली. त्यांनी सांगितले की काय असेल ते ऑनलाईन, ऑफलाईन एकही नोंद नाही.
नाही काय असेल ते
त्यामुळं उद्यापासून नाव नोंदणी चालू आहे नागाच्या कुमठे मैदानची. ते अकरा तारखेला संध्याकाळी सहा वाजेपर्यंत नाव नोंदणी असेल. अकराला सहाला नाव नोंदणी बंद होईल. संध्याकाळी सात साडेसात वाजेपर्यंत लाईव्ह लॉट जाहीर होतील आणि बारा तारखेला बरोबर सकाळी नऊ वाजता मैदान चालू होईल. त्यामुळे कुठलीही मनात शंका न बाळगता, कुठल्या अफवांना बळी न पडता येत्या बार बारा तारखेला मौजे नागाचे कुमठे, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी उपस्थित राहून मैदानात शोभा वाढवा. मैदान पुन्हा एकदा सांगतो, रीतसर पारदर्शक आहे, कुणी मनात शंका आणू नका. आणि महत्वाचं ऑनलाईन नोंद करून घ्या. पुन्हा एकदा सांगतो, ऑफलाईन नाव नोंदणी नाही मैदानात. त्यामुळे तुम्ही म्हणाला आता ऑनलाईन आज झाली, उद्या सकाळी दहा वाजेपर्यंत ऑफलाईन असेल मैदानात, ऑफलाईन नाव नोंदणी नसणार आहे. त्यामुळं शक्यतो ऑनलाईन करा आणि कमिटीला सहकार्य करा. कारण काय होतंय, शेवटच्या दिवशी फोनवर फोन येत आहेत, तोपर्यंत अकाउंट फ्रीज होऊन जात आहे, पेमेंट याला त्रास होतोय. आतापासून चालू चालू मध्ये नाव नोंदणी केली म्हणजे बैलगाडी मालकांना अडचण येत नाही आणि आयोजकांनाही. तर माझी विनंती राहील ऑनलाईन नाव नोंदणी करून सहकार्य कराल. काय सांगाल जाता आता तुम्ही बैलगाडी मालकांना?
मैदान पारदर्शक होणार आहे, काही अडचण नाही. ऑनलाईनच होद्या, ऑफलाईन अजिबात चालणार नाही.
नक्कीच पावसाची
पावसाला
अकरा तारखेला चार पाच
अडचण वगैरे काय?
पावसा पावसाची अडचण काय
वाजेपर्यंत अकरा
नाही नाही
पावसाची अडचण काही नाही.
मैदानावर आमच्या कसलीही अडचण नाही, बैलांना
मैदान
कशीच पाठी आपली अडचण काय नाही तशी.
काय अडचण होणार हो होणार होईल.
पडत्या पावसात मैदान होईल अशी फाटी
हो,
हो हो, पडते पावसात होईल.
आणि पुढे थांबायला रान तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, नागाचं कुमटं म्हणलं की गावच्या उजव्या उजव्या बाजूलाच रान आहे, त्यामुळे कुठल्याही प्रकारे अडचण येत नाही पळायला. पल्लाही व्यवस्थित ठेवला आदतला, पुढचं सुद्धा व्यवस्थित केलेलं आहे. शेती मालकांसंग सोमनाथ सगळ्यांसंग बोलणं झालं आपलं, कोणाची अडचण नाही
हो हो शंभर टक्के सांगितलं.
काय नाही,
नाही अजिबात.
कुणाच्या
काय नाही, तसलं काय नाही.
का? परवानगी आपली
सगळे झाले, सगळे झाले.
परवानगी सगळं काय अंतिम टप्प्यात काय नाही, झालीच.
झालंय अंतिम टप्प्यात, म्हणजे दोन दिवसात भेटेल. आता जरा उद्या परवा सुट्टी राहणार आहे, सोमवार मंगळवारी भेटेल.
हो, सुट्टी असल्यामुळे सोमवारी सकाळी मिळणार आहे.
नक्कीच. तर येत्या बारा तारखेला मोठ्या संख्येने उपस्थित राहून मैदानात शोभा वाढवा एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं कुंभेश्वर महाराज की जय.
चांगलं. की जे.